कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या आवारात सध्या ध्वजस्तंभ उभारण्यासाठी चबुतऱ्याचे काम सुरू आहे. हेच काम सुरू असताना ठेकेदार आणि कर्मचाऱ्यांकडून योग्य ती काळजी घेण्यात येत नाही. फरशी कापण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या मशीनची वायर उघड्यावर टाकल्याने जॉईंट असलेल्या ठिकाणाहून गाडी गेली आणि त्या ठिकाणी मोठा स्पार्क झाला होता. त्यामुळं या ठिकाणी अनर्थ टळला. चारचाकी गेल्यामुळे वायरच्या जॉईंटमध्ये स्पार्किंग झाले होते. नशिबाने या ठिकाणी जर एखाद्या पादचाऱ्याचा पाय पडला असता तर काय झालं असतं याची कल्पनाच न केलेली बरी. त्यामुळे संबंधित कर्मचारी आणि ठेकेदाराने याबाबत काळजी घेणे गरजेचे आहे. दरम्यान या ठिकाणी उपस्थित कर्मचाऱ्याला सवाल केला असता त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. पालिकेच्या आवारात पार्क करण्यात आलेल्या गाड्यासुद्धा वायरवरच उभ्या करण्यात आल्या होत्या. संबंधित कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास बाब आणून देत असताना कर्मचाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे हे कर्मचारी आणि सुपरवायझर नेमकं स्वतःला काय समजतात असा प्रश्न सुद्धा उपस्थित झाला आहे. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.